उल्हासनगरमधील मॅक्स लाईफ हॉस्पिटलने यावर्षी 5 वर्ष पूर्ण केले असून या काळात अनेक रुग्णांवर यशस्वी उपचार करून त्यांना जीवनदान मिळवून दिलंय. 2019 साली उल्हासनगरच्या कॅम्प 3 मधील शांतीनगर परिसरात या रुग्णालयाची सुरुवात झाली. त्यानंतर 2020 साली कोरोना महामारीचा उद्रेक झाला असताना प्रतिकूल परिस्थितीशी सामना करून रुग्णांना जीवनदान देण्याचं मोलाचं कार्य या रुग्णालयाने कोरोना काळात केलं. त्यामुळे कमी काळातच हे रुग्णालय ठाणे जिल्ह्यात नामांकित झालं. 75 खाटांच्या सर्व सोयी सुविधांयुक्त असलेलं हे रुग्णालय मेंदूची शस्त्रक्रिया, मणका, हृदय यासारख्या अनेक कठीण शस्त्रक्रिया करणारं सुसज्ज असं रुग्णालय आहे. रुग्णालयाला यावर्षी 5 वर्ष पूर्ण होत असल्याने रुग्णालयाने अनेक सुविधा वाढवल्या आहेत. आता हे रुग्णालय अद्ययावत तंत्रज्ञान वापरून मेंदूवर शस्त्रक्रिया करणारं ठाणे जिल्ह्यातील पहिलं रुग्णालय ठरणार आहे. कारण मेंदूच्या शस्त्रक्रियेसाठी अद्ययावत तंत्रज्ञानावर आधारित मशीन या रुग्णालयात येत्या 2 ते 3 महिन्यात उपलब्ध होणार आहे. सिनियर न्यूरोसर्जन DrVivekAgarwal यांच्या मार्गदर्शनाखाली हे अद्ययावत तंत्रज्ञान वापरून रुग्णांवर उपचार होतील. त्यामुळे रुग्णांना आता मुंबईच्या रुग्णालयात मिळणाऱ्या सुविधा ठाणे जिल्ह्यातील उल्हासनगरात असलेल्या मॅक्स लाईफ हॉस्पिटलमध्ये उपलब्ध होणार असल्याचं DrVivekAgarwal यांनी सांगितलं.
MaxilifeHospital 5 वर्ष पूरा कर चुका है और इस अवसर पे हम लोग अपडेट करना चाहते हैं कि MaxilifeHospital Thane down एक अकेला टर्सरी केयर सेंटर है जहां सारे क्रिटिकल केयर बीमारियों का एक we can manage all the critical care disease under one roof. और apart from that we are updating the hospital with new equipments, microscope, cath lab और ICU, ventilator, everything we have updated. So we are having all new gadgets, new equipments for managing all critical patients. Neuromicroscope एक ऐसी मशीन है जिससे कि हम लोग ब्रेन ट्यूमर या ब्रेन और स्पाइन की जो जटिल बीमारियां हैं, जो मुश्किल बीमारियां हैं, उनको ऑपरेशन करने में उसका मदद करते हैं. उससे जो देखने की क्षमता हमारी है, ब्रेन को हम लोग नॉर्मल आइज से जब देखते हैं तो वो छोटा दिखता है और उसके जो खून की नसें और उसके न्यूरॉन्स होते हैं वो इतनी क्लियर नहीं दिखती, या उसके अंदर जो डीप क्रिवाइसेस, डीप डीप में जो ट्यूमर्स होते हैं उनको देखने में मुश्किल आती है. जब हम माइक्रोस्कोप का यूज़ करते हैं तो उसका जो जैसे कैमरा में आप 2x 5x करते हैं तो वो 60x 100x ऐसा रिजोल्यूशन आते हैं और उसके अंदर जो लाइट बीम रहती है वो ब्रेन के डीप पार्ट में हमको क्लियर दिखाई देती है. तो वो आपको जब तक चीज़ें अच्छे से दिखेंगे नहीं, आप अच्छे से उसको डिसेक्ट करके, क्योंकि उसमें एक एक नस को हमको बचाना पड़ता है. ऐसे ऑपरेशन करते समय अगर एक भी नस और एक भी हाथ का मूवमेंट आपका गलत होता है तो पेशेंट को तकलीफ आ सकती है. तो वो प्रिसाइजनेस, वो अचीवमेंट अचीव करने के लिए अच्छा न्यूरो माइक्रोस्कोप न्यूरो सर्जरी के लिए बहुत ही इंपॉर्टेंट है. तो हम जो ये नया माइक्रोस्कोप इंस्टॉल कर रहे हैं उससे हम We are expecting कि हम और अच्छा रिजल्ट दे पाएंगे और सक्सेसफुल ऑपरेशंस कर पाएंगे। ये 3 से 4 महीना और लगेगा हमको वो माइक्रोस्कोप, क्योंकि वो यहाँ इंडिया में उसका प्रोडक्शन नहीं होता है, फॉरेन से आता है, तो वो आके यहाँ पे इंस्टॉल होने को 3 से 4 महीने और। ऑलरेडी हम लोग 90% ऐसी बीमारियाँ, 95% ऐसी बीमारियाँ जो कि ब्रेन की है, उसको हम लोग यहाँ मैनेज कर रहे हैं। ऐसी शायद ही कोई बीमारी ऐसी रहती है जिसको कि हम लोगों को बॉम्बे भेजना पड़ता है या लेके वहाँ ऑपरेशन करना पड़ता है। तो ऑलमोस्ट सारे ब्रेन से रिलेटेड, ना ही ब्रेन का, हार्ट और बाकी बीमारियों से भी को भी हम लोग यहाँ पे मैनेज कर रहे हैं।
तर हे रुग्णालय मुख्यमंत्री सहायता निधीशी संलग्न असल्याने अनेक गोरगरीब रुग्णांवर या रुग्णालयात उपचार करण्यात येत असल्याचं डॉक्टर महेश मुळे यांनी सांगितलं.
मशीन आपल्या हॉस्पिटलमध्ये अवेलेबल करण्यामागचा आमचा मेन उद्दिष्ट हा आहे की प्रत्येक समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत ट्रीटमेंट पोहोचावी. जे लोक मुंबईसारख्या ठिकाणी अफोर्डेबिलिटी इश्यूमुळे ट्रीटमेंट करू शकत नाहीत, मोठे मोठे ऑपरेशन करू शकत नाहीत, त्या गरीब टू गरीब पेशंटला आपल्या इथे कमीत कमी कॉस्टमध्ये ती ट्रीटमेंट अवेलेबल व्हावी, जेणेकरून त्याला ट्रीटमेंट अभावी त्याचा मृत्यू होऊ नये. त्यासाठी आम्ही ह्या गोष्टीला कमीत कमी खर्चामध्ये पेशंटला कसं अवेलेबल केलं जाईल त्याचा सर्वस्वी प्रयत्न करत आहोत. दुसरी गोष्ट, हॉस्पिटल मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये टायअप आहे, तर मुख्यमंत्री सहाय्यता निधी थ्रू आपण पेशंटला जास्तीत जास्त मदत त्यांच्याकडून घेऊ शकतो आणि पेशंटची ट्रीटमेंट करून त्याचे जीव प्राण वाचू शकतो. ठाणे सबअर्बनमध्ये ही मशीन पहिल्यांदाच आपल्याकडे येते, ती कुठल्याच हॉस्पिटलला अजून अवेलेबल नाही आहे. त्याची कॉस्ट एक CRमध्ये असते, एक 3 to 4 CRमध्ये ती मशीन जाते. आणि कसं असतं, प्रत्येक हॉस्पिटल ती मशीन घेऊ शकतो, पण घेऊन जेव्हा त्याच्याकडे ते न्यूरो केसेस असतील तर तो घेऊन उपयोग करेल. ज्या प्रमाणात आपल्याकडे न्यूरो ट्रीटमेंट होते, न्यूरो सर्जन अवेलेबल आहेत. जसं सर मगाशी म्हणले तसं की machine is not important, man behind the machine is important. तो ती मशीन हँडल करणारा मॅन, ती पॉवर ती आपल्याकडे आहे DrVivekAgarwal सरांच्या स्वरूपात. तर त्याच्यामुळे ती मशीन थ्रू आपण मॅक्झिमम लोकांना हेल्प करू शकतो, त्यामुळे आपण ती मशीन घेतोय. नाही, जसं मी आत्ता सांगितलं की आपल्याकडे अग्रवाल सर असल्यामुळे मॅक्झिमम आपल्याकडे न्यूरोचे पेशंट असतात, त्याच्यानंतर कार्डियकचे तेवढ्याच प्रकारे असतात. तसेच 2 फिजिशियन आपल्याकडे इन हाऊस असल्यामुळे जे फिजिकली जे क्रिटिकल पेशंट आहेत पेरीफेरीमधले, जसं Ambernath, badlapur, कर्जतपासून जे पेशंट क्रिटिकली आहेत, जे तिकडे ट्रीट होऊ शकत नाही, ते सगळे आपल्याकडे शिफ्ट करून त्या पेशंटला वेळेत जास्तीत जास्त इम्पॉर्टंट ट्रीटमेंट दिली जाते.